सरकार मायबाप, आम्हाला तुम्ही ओला दुष्काळ देणार का नाही देणार हे सुद्धा सांगा, कारण तुमचं पर्जन्य जे दृष्टीचं मापक आहे ते पूर्ण बंद पडलेलं आहे. हे पहा, पहाटीच्या कुठपर्यंत पाणी गेलंय, अर्धी पहाटी पाण्यामध्ये आहे. तिच्या शेंड्याला सुद्धा तुरीच्या, हे पहा तुरीच्या शेंड्याला पाणी लागलेलं आहे, तरी झाडं सुद्धा आमचे हे चालले पाण्यामध्ये. तुम्ही आम्हाला पर्जन्य दृष्टीचा हिशोब तीनदा तीनदा सांगता, तुमचं पर्जन्य दृष्टीकर ते बंद पडलेलं आहे केंद्र किनगाव राजाचं, त्याची सुद्धा तुम्ही पाहणी करत नाही, त्याचं कधी मागितलं नाही आम्हाला. शेतकऱ्याला तुम्ही पाण्यासाठी म्हणतात, शेतकऱ्याला काय आहे, शेतकऱ्याला तो आणि बाकी
हम्म.
हे पाणी किनगाव राजा मापक यंत्र हे पाणी सुद्धा दाखवित नाही, इतकं पाणी पडून शेतकऱ्याच्या याच्यामध्ये. आणि शेतकऱ्याचा म्हणजे काय ते समुद्रातलं पाणी थोडं आलेलं आहे. हा, सरकारने याची काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याचे पाहे नुकसान हे पाणी, हे पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी हे पाणी आहे का काय आहे शेतकऱ्याचा? हे शेतीमधलं नुकसान पाहे. सध्या पाणी चालू आहे हो, हे लाईव्ह दाखवण्यासाठी आम्ही हे करत आहे. हे पाणी पहा सध्या शेतकऱ्याचा शेतीमधलं पाणी. हा,
मित्रांनो, आपण किनगावराजा महसूल मंडळामध्ये, सिंदखेडराजा महसूल मंडळामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी शेतकरी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. त्यांचं म्हणणं आहे पर्जन्यमापक यंत्रणा बंद आहे आणि या
बंद आहे, बंद आहे. पण दाखवून राहिलं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये इतकं पाणी असून हे दाखवून राहिलं पाहे शेतकरी पाणी पाहे पाणी. सरकार मायबाप, जगाचा मायबाप पण पोशिंदार म्हणतात ना, हे पहा पाणी, सध्या पाणी हे किनगाव राजा सर्कल मध्ये पाणी हाय पाणी पहा, काय सरकार मायबाप आहे.